8 मार्च जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा. महाराष्ट्रासह जगभरात 8 मार्च हा जागतिक महिला दिन साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या मूलभूत मागण्यांच्या, न्याय, हक्क, अधिकारासाठी केलेल्या संघर्षाचा लढा असलेला दिवस. या जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिलांना त्यांच्या न्याय हक्काची, कर्तव्याची जाणीव तसेच अनेकांचे मनोबल वाढवावे, जनजागृती व्हावी, महिलांचे सबलीकरण संबंधीचे महत्त्व काय आहे, तसेच त्यांच्यातील विविध सुप्त कलागुण जनतेसमोर यावेत, त्यांना चालना मिळावी म्हणून विविध कार्यक्रम घेऊन जागतिक महिला दिन साजरा केला जातो. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटना तसेच हार्दिक फाउंडेशनच्या वतीने शहापूर नगरपंचायतच्या नगरसेविका विमल पष्टे आणि नगरसेवक हरेश पष्टे यांच्या विद्यमाने 6, 7, 8, 9 या वार्डामध्ये महिला व विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करून जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ मासाहेब आणि शिक्षणाचे आराध्य दैवत प्रणेत्या सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आज जागतिक महिला दिन संपूर्ण देशासह महाराष्ट्रात साजरा होत आहे. आज शहापूर तालुक्यातील शहापूर नगरपंचायत हद्दीतील जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था व हार्दिक फाउंडेशनच्या वतीने शहापूर नगरपंचायत हद्दीत 6, 7 आणि 8 या वार्डमध्ये हरेश पष्टे यांच्या माध्यमातून या ठिकाणी महिला जागतिक दिवस साजरा होत आहे. आपण ह्या ठिकाणी पाहतो का या महिला जागतिक दिनाचं औचित्य साधून महिलांना प्रोत्साहन मिळावं म्हणून या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महिलां सबलीकरण, महिला कशा पद्धतीने आपल्या कामामध्ये ॲग्रेसिव्ह आहेत आणि त्या महिला ह्या खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने सक्षम आहेत याचं जागतं उदाहरण आज ह्या ठिकाणी आपण शहापूर नगरपंचायत हद्द 6, 7, 8 ह्या वार्ड क्रमांकामध्ये पाहत आहोत. या ठिकाणी पाककला, चित्रकला तसेच टाकाऊ पदार्थातून टिकाऊ पदार्थ बनवण्यासाठी महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्था तसेच हार्दिक फाउंडेशनच्या वतीने ह्या ठिकाणी कार्यक्रम घेतले जात आहेत. आपण ह्या ठिकाणी पाहू शकता का ह्या ठिकाणी महिलांचा जे काही पाककला आहे, ज्या काही महिला आपले पदार्थ बनवतात, महिला चित्रकला बनवतात. आपण ह्या ठिकाणी समोर पाहू शकता का आपल्या ज्या मुली आहेत, ज्या शाळेमध्ये शिकतायत आणि त्या देखील आपल्या कलागुणांमध्ये कशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, त्याचं एक स्तुत्य उदाहरण आपण पाहू शकतो. या ठिकाणी चित्रकला स्पर्धामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे आणि ह्या चित्रकला स्पर्धेचं देखील त्या ठिकाणी त्यांनी ह्या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी प्रदर्शन केलेलं आहे. विविध ज्या कला कुशल केलेल्या आहेत. आपल्या जागतिक महिला दिनाचा जो काही एक औचित्य आहे आणि महिला कशा पद्धतीने सक्षम आहे, सबलीकरण आहे किंवा ती महिला कशा पद्धतीने आपली एक आदर्श नारी आहे, त्याचं जिथं जिथं जागतं उदाहरण ह्या ठिकाणी आपल्या ह्या महिला आणि ह्या आपल्या सर्व आपल्या ह्या मुलींनी, शाळेतल्या मुलींनी ह्या ठिकाणी जी चित्रकला प्रदर्शन मांडून आपल्याला जागृत केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की ह्या महिलांच्या ज्या काही पाककला आहेत, या पाककलेमध्ये देखील महिला किती अग्रेसर आहे किंवा महिला कुठंच कमी नाही आहेत हे आपण पाहू शकता. आता ह्या ठिकाणी या पाककलेसाठी त्या ठिकाणी वस्तू, टाकाऊ वस्तू ह्या कशा पद्धतीने बनवलेल्या आहेत हे आपण पाहू शकता.
टाकाऊ वस्तू पदार्थ.
ह्या ताई आहेत, आपण त्यांना विचारू का ताई तुम्ही काय नेमकं बनवलेलं आहे आणि ह्यासाठी काय कोणतं कोणतं साहित्य वापरलेलं आहे?
मी काय केलं, या साडीतून जो उरलेला, माझं नाव नेत्रा वैभव क्षीरसागर, आवाज बसला.
तुमचं पहिल्यांदा नाव सांगा. चालेल. बरं, तुम्ही काय बनवलेलं आहे?
या साडीतून जो कपडा निघाला आहे ब्लाऊज पीस म्हणून, तो थोडा छोटा असल्या कारणाने मी ब्लाऊज न बनवता त्याचे वेगवेगळे अलंकार बनवले जे मला वापरता येतील.
आपण ह्या ठिकाणी पाहू शकता,
मी ब्रोच बनवले, बिंदी बनवले, मी नेकलेस बनवला आहे, घड्याळ बनवले, अंगठी बनवले, साडी पिन बनवले, अशा चप्पल बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. जे जे महिलांना गरजाच्या
आपण ह्या ठिकाणी पाहू शकता का अतिशय म्हणजे साडी पहिल्या सुरुवातीला त्याचा वापर होतो आणि वापर झाल्यानंतर ते आपण फेकून देतो, परंतु ती फेकून न देता तिचं एक साहित्य किंवा जे एक वस्तू बनवल्या तर त्या वस्तू आपण शोकेसमध्ये ठेवू शकतो.
बांगड्या बनवल्या आहेत सुंदर अशा.
आणि त्या एक त्यांनी तो थालीपीठ बनवलेला आहे आणि थालीपीठ हा आरोग्यासाठी तसेच. हां, बोला बोला.
गीता सूर्यकांत विरकर. आमच्या शेतातील खपली गव्हाची पौष्टिक खीर. मी रात्री कांडून एक दिवस भिजवून कांडून घेऊन पाकडून नंतर दुसऱ्या दिवशी त्याची खीर बनवली आणि पौष्टिक असते खायला.
ह्या ठिकाणी ज्या काही टाकाऊ वस्तू आहेत, टिकाऊ वस्तू बनवलेल्या आहेत, अतिशय आकर्षित अशा वस्तू आहेत. आपण ह्या ठिकाणी बघतो ही एक पर्स आहे आणि खरोखरच ही पर्स बघा आपण का जर बाजारामध्ये आपण जर गेलो आणि जर तिची किंमत पाहिली तर बऱ्यापैकी ती महाग असेल, परंतु बघा ताई कोणी बनवलेलं आहे, काय नाव आहे ताई आपलं? एक सुंदर असं एक ते काहीतरी रस्ते आहे आणि त्या रस्त्याचे तिने अतिशय सुंदर अशी एक पर्स बनवलेली आहे. आपण ह्या ठिकाणी बघतो, ह्या ठिकाणी पर्यावरणाचा समतोल कसा राखला जाईल आणि पर्यावरणाचा एक तशी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना, इथल्या उपस्थित आलेल्या सर्व महिलांना एक त्यांनी जागरूक केलं आहे. तर जागतिक महिला दिन आपण जेव्हा साजरा करतो तर त्याच पद्धतीने पर्यावरणाचा देखील समतोल राखलं पाहिजे आणि भविष्यात पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तू कशा पद्धतीने वापरायला पाहिजे, तुमच्या कापडी पिशव्या असतील, कारण प्लास्टिकमुळं आज बराचसा पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे, झाडे लावा जीवन वाचवा. खऱ्या अर्थाने आता पर्यावरणामध्ये बघतो का ऑक्सिजनचं प्रमाण देखील कमी झालेलं आहे. तर त्यांनी हा एक अतिशय सुंदर ह्या ठिकाणी आपल्याला एक प्रेरणादायी असं त्यांनी एक चित्र काढलेलं आहे. आपण ह्या ठिकाणी पाहू शकता. हे जे तोरण आहे हे तोरण देखील आपण पाहू शकता. ताई, आपलं नाव काय?
संजीवनी सतीश कुमावत.
तुम्ही हे तोरण जे कशा बनवले?
आम्ही सामान जे बाजारातून घेतो ना, त्या पिशवीमध्ये जे पिशव्या येतात त्या पिशव्या कट करून त्याची ती फुलं बनवलेली आहेत आणि त्या फुलांपासून ते तोरण बनवलेलं आहे.
व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे. आपण ह्या ठिकाणी पाहू शकता का आपण मार्केटमध्ये जातो बाजारामध्ये आणि जी प्लास्टिकची पिशवी आपल्याला दिली जाते, भाजीपाला असेल इतर कुठल्याही वस्तू घेण्यासाठी, आणि त्या सर्व पिशव्या त्यांनी जमा करून ठेवल्या आणि त्या पिशव्यांच्या माध्यमातून बघा अतिशय सुंदर असं एक रंगीबेरंगी असं तोरण त्यांनी बनवलेलं आहे. ताई धन्यवाद, अतिशय सुंदर तुमचं एक संकल्पना आहे का ती प्लास्टिकची पिशवी खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्या पर्यावरणामध्ये अतिशय त्रासदायक वस्तू आहे ती आणि ती अशी वेस्टेज न जाता तिचं त्यांनी तोरण बनवलेलं आहे. ह्या ठिकाणी आपण दुसऱ्या मावशी बघू आपण. ह्या ठिकाणी देखील त्यांनी अतिशय सुंदर
नारळाच्या टवकापासून हे तबलं बनवलं.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, अतिशय सुंदर. आपण बघतो का आज संगीत कलेला फार मानलं जातं आहे का तबला असेल, पखवाज असेल, ह्या गोष्टी आपण वाजवण्यासाठी आपण त्याचा उपयोग पाहिलेला आहे. आज आपल्या ह्या मावशींनी का जी एक नारळाची कवटी असते, आपण नारळ पाहतो, ती नारळाची कवटी ती आपण फेकून देतो नारळ फोडल्यानंतर, परंतु त्या नारळाच्या कवटीतून दोन टगे बनवलेले आहेत. आणि सुंदर मावशी, तुमचं धन्यवाद का तुम्ही ह्या संगीत कलेला ह्या माध्यमातून जिवंत ठेवलेलं आहे. आपण ह्या ठिकाणी दुसऱ्या पण बऱ्याचशा महिला आहेत, त्यांनी देखील ह्या गोष्टी त्यांनी बनवल्या. आपण बघू, हे जातं बनवलेलं आहे. ताई, आपलं नाव?
जातं त्यांचं नाही.
हरकत नाही, सुंदर आहे. ह्या ठिकाणी अजून आपण पाहू शकतो.
पेनपासून बनवलेले चावी अडकवायला.
हा, ह्या ठिकाणी पाहू शकतो आपण का आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण पेन वापरतो आणि हे pen use and throw pen असतात. हे यूज अँड थ्रो पेन हे बघा आपण कसं म्हणजे अतिशय सुंदर ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये शोकेसमध्ये ठेवण्यासाठी पण होत आहे. या ठिकाणी आपण चावी अडकावला पण हे होऊ शकतंय आणि हे सर्व पेन त्यांनी जमा केले आणि त्याचं एक अतिशय सुंदर.
सर्व महिलांना विनंती आहे, आपापल्या जागेवर विराजमान व्हा. माननीय तहसीलदार साहेबांची थोड्याच वेळात आपल्यामध्ये सहभागी होत आहेत.
या ताईने देखील ज्या पाण्याच्या बाटल्या असतात त्याचं देखील एक अरे सुंदर, अतिशय त्याच्यामध्ये लाईट आहे.
कृपया सर्व महिलांनी आपापल्या जागेवर विराजमान व्हावे.
आणि ताई, याचं नाव काय ठेवलं तुम्ही?
हा ना कंदील आहे, नाईट कंदील.
नाईट कंदील त्यांनी त्या बाटलीतून बनवलेला आहे, आपण पाहू शकता.
हा फ्लावर.
म्हणजे महिलांमध्ये किती कलागुण आहे, त्या कलागुणांचा आपण कदर केली पाहिजेत.
सर्व महिलांनी आपापल्या जागेवर विराजमान व्हावे.
आणि आज महिला जागतिक दिनाचा औचित्य साधून ह्या महिलांनी आपल्या कलागुणांना वाव कशा पद्धतीने दिलेला आहे आणि ह्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी खऱ्या अर्थाने जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था तसेच हार्दिक फाउंडेशनच्या वतीने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून ह्या ठिकाणी ह्या महिलांचे जे काय विविध जे उपक्रम आहेत, जे उपक्रम ह्या आपल्याला समाजापुढं त्यांनी अधोरेखित केलेला आहे. आपण पाहू शकता ह्या ठिकाणी अतिशय सुंदर असं ह्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आता आपलं नाव काय?
वैशाली विक्रम मोरे.
वैशाली.
आम्ही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेली आहे. हे आपले न्यूजपेपर आहेत आणि ते न्यूजपेपर, कार्डबोर्ड हे आपण भंगारमध्ये देतो. आपण त्यापासून आपण सुंदर असा मखर तयार केलेला आहे आणि तेलाचा डबा जो आपण भंगारमध्ये सुद्धा देतो आणि त्यापासून आपण वृक्षारोपण सुद्धा करू शकतो. आणि हे एक बास्केट, हे तेलाच्या डब्याचं बास्केट आपण बनवलेलं आहे इथे. त्यापासून टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण इथे बनवलेल्या आहे.
ताई धन्यवाद. खरंच आजच्या ह्या महिला जागतिक दिनाचं जे औचित्य साधून जो काही कार्यक्रम घेतला आणि तो खरीच आपल्या सर्व महिलांना प्रेरणादायी ठरेल आणि संपूर्ण महाराष्ट्रात असेल, देशभरात हा महिला जागतिक दिवस साजरा होतो आणि त्या महिला जागतिक दिनाचं औचित्य साधून आज आपल्या शहापूर वासी शहापूरकरांनी, आपल्या शहापूर तालुक्यातील ज्या महिलांनी विशेषतः शहापूर नगरपंचायत 6, 7, 8 आणि 9 ह्या वार्ड क्रमांकाच्या ज्या महिला राहतात त्यांनी आपला ज्या काय अशा स्तुत्य अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या ह्या ठिकाणी त्याची मांडणी केलेली आहे. आपण ह्या ठिकाणी बघतो सर्व महिला ह्या ठिकाणी आलेले आहेत, सर्व लहान मुलं आलेले आहेत, शाळेची मुलं आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने आज मी जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संघटना तसेच हार्दिक फाउंडेशनला मी माझ्या हर्ष किरणच्या माध्यमातून मी धन्यवाद.